दशरथजी मेश्राम आणि कोमलताई मेश्राम यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजकडे यावं. या ठिकाणी उपस्थित गीताबाई मांढरे यांना सुद्धा अशी विनंती की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपले स्थान ग्रहण करावं. त्यांचे व्यासपीठ नाव. या कार्यक्रमाला उपस्थित प्रामुख्याने या ठिकाणी आपल्या महिलांपैकी या तिन्ही महिलांचे मी या समोर बसलेल्या मुली ज्या आहेत स्वागत गीत करणार आहे, यांना विनंती करून त्यांनी तिन्ही महिलांचे स्वागत करावं, पुष्पगुच्छ देऊन. ठीक आहे. या कार्यक्रमाची प्रास्ताविक मांडण्यासाठी मी प्राचार्य केलेलो होतो सन्माननीय मच्छीमार सोसायटीचे सचिव व्यंकटजी मेश्राम यांनी आपलं थोडक्यात या ठिकाणी प्रास्ताविक भाषण या ठिकाणी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
Hello hello. फोटोच्या स्वरूपात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच स्वर्गीय रतिरामजी बर्वे, मत्स्य महर्षी. अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया अंतर्गत आज बोदरा या गावी आरक्षण संवाद या सभेचं आयोजन करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमाचे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जनार्दनजी नागपुरे सर, मार्गदर्शक अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय वलतरे साहेब, सेवानिवृत्त खंड विकास अधिकारी भंडारा गोंदिया, माननीय मनोजजी केवट, जिल्हाध्यक्ष अखिल ढिवर विकास समिती भंडारा गोंदिया, माननीय अशोकजी शेंडे, जिल्हा उपाध्यक्ष अखिल विकास ढिवर समिती भंडारा गोंदिया, माननीय गोविंदजी मकरे, जिल्हा सचिव भंडारा गोंदिया, डॉक्टर माधवन मानकर, माननीय गिरधारजी भोयर सर आणि माननीय विष्णूजी चाचेरे सर भंडारा गोंदिया आणि संपूर्ण मंच. मित्रो, आज या ठिकाणी आपली आरक्षण संवाद ही सभा का लावण्यात आली? कारण आरक्षण काय आहे आपल्या समाजासाठी हे आपल्याला काही माहीत नव्हतं. पण 1935 आणि 1950च्या जो कालावधीमध्ये जो आपला आरक्षण होता तो आरक्षण हिरावून घेतला आणि त्या अनुषंगाने आमच्या मासिक मिटिंगमध्ये, आमची मासिक मिटिंग असताना आम्हाला विष्णू सरांचा आणि शेंडे सरांचा फोन आला. त्यांनी म्हटलं की बा आम्हाला एक अर्जंट मिटिंग घ्यायची आहे. आम्ही म्हटलं कशाबद्दलची आहे मिटिंग? त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला म्हणते आरक्षण विषय बोलायचा आहे. म्हणते ठीक आहे सर म्हणलं, आम्ही मिटिंग घेतो. आणि ते आमच्या मासिक मिटिंगमध्ये आले आणि सांगितलं, त्यांनी आरक्षण विषय थोडी माहिती दिली, आम्हाला ती माहिती समजली आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व समाजाची एक बैठक घेऊन तिथं हा ठराव मांडला आणि आरक्षण हा काय आहे म्हणून आम्ही 14 तारखेला ग्राम बोदरा या ठिकाणी अखिल ढिवर समाज शाखा बोदरा या ठिकाणी आम्ही अध्यक्ष आणि त्यांची जी समिती आहे ते पूर्ण आम्ही गठीत केला. आता आरक्षण संवाद म्हटलं म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत सांगतील सर, आपल्याला काय तेवढा काय त्याच्यात अनुभव नाही, पण आरक्षण कसा काय आहे ह्या विषयावर चर्चा करतील. काय हा वैयक्तिक विषय नाही आहे किंवा राजनैतिक विषय नाही आहे, हा आपल्या एक समाजाचा आरक्षणाबद्दलची ही चर्चा आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी आपलं प्रास्ताविक इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.